आपल्यासोबत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. शेवटचं या सरकारचं अधिवेशन आहे, काय रणनीती असणार आहे विरोधक म्हणून आपण काय?
एकंदर दोन अडीच वर्ष जे आता हे सरकार चाललेले मोडतोड सरकार आहे, बनवलेलं सरकार आहे, त्याच्यामध्ये खोक्यांचा विषय आहे, दहशतीचा विषय आहे, भ्रष्टाचाराचे त्यांचे आरोप त्यांना घेऊन जाण्याचा विषय आहे, त्याच्यातून हे बनलेलं सरकार आहे. याची निर्मिती जी आहे ती चुकीच्या पद्धतीनं झालेली आहे. याच्यामध्ये हेतू फक्त सत्ता मिळवणं आहे, टक्केवारी गोळा करणं आहे आणि संपूर्णपणे राज्यावरचं नियंत्रण हरवलेलं सरकार हे आहे. आपण पाहतोय की अंमली पदार्थांचा चाललेला हैदोस आपण पाहतोय, मोठ्या धनदांडगे लोकांना अंगावर गाड्या घालतायत, अशा प्रकारचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण पुढे येत असताना दिसत आहेत. आमदारच पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो, याच्यापेक्षा कोणतं प्रकरण पाहिजे? ह्या सगळ्या याच्यामध्ये या सरकारचं नियंत्रण आज राज्यावरचं हरवलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्या अनेक शेतकरी अडचणीत, मध्यम नागरिक अडचणीत, महागाईने होरपळून गेलेले तरुणांना संधी नाही, अनेक परीक्षा होतात तर त्या पूर्ववत जात नाहीत, तलाठी भरतीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला दिसतोय, नीटच्या परीक्षेचा गोंधळ झालेला दिसतोय. हे सगळं पाहिल्यानंतर जनता आता थकलेली आहे, कंटाळलेली आहे, यांच्यावर पूर्ण रोष जनतेचा आहे आणि त्यामुळे जनता आपलं मत नोंदवील आणि महाविकास आघाडी ही पुन्हा सत्तेवर येईल.
एकंदरीत पाहिलं तर उद्या अर्थसंकल्प सादर होतोय, काय वाटतं सरकारकडून काय मिळेल?
नाही, तो समतोल असला पाहिजे अर्थसंकल्प. तुम्ही सरकार म्हणून कोणी ठराविक लोकांचे नसता, तुम्ही सर्वांचे असता, विसरून जाऊन काही ठराविकांना ठराविक मदत करायची, बाकीच्यांना वंचित ठेवण्याचं हे जे पद्धत आता नवीन पडलेली आहे अलीकडच्या कालखंडामध्ये, अत्यंत दुर्दैवी ती आहे. त्यामुळे अपेक्षा आमच्या एक एक सर्व सर्वांना बरोबर घेऊन जाणारा अर्थसंकल्प असतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे माझा की या वर्षामध्ये जवळपास तीन सरकार स्थापन झाले होते, आगामी विधानसभेनंतर पुन्हा एकदा सरकार स्थापन होणार आहे, काय वाटतं जनतेला वेठीस धरलं जात आहे का?
आता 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 जनता ह्या सगळ्या याला कंटाळलेली आहे. महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे आणि ते काम करणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.